म्हणून बघताय?
राजू भाई कोठारी गटू झाले ते त्या मारुतीपाशी आमच्या बुद्ध मंदिरापाशी ते गटू झालाच नाही.
बर.
काय त्या मग
काम गावात झाली तर मात्र ते विरोधी पक्षाचे झाले.
आमच्यासाठी काहीतरी राजूभाई काम करतील.
हम्म.
उमेदवार दांडेगावकर साहेब चांगले आहेत, काही त्याच्यात दुमत नाही.
हम्म.
नुसतं म्हणायला आहे हो, कुठे काय आली, कुठं आली, काय काहीच त्याचा फायदा नाही त्याला.
कुठं आलेली आहे? काहीच नाही त्याचा, काहीच हेच नाही ना.
जरांगे पाटील म्हणजे ते उमेदवार योग्य असेल.
जरांगे पाटलां.
मंदिरासमोर गट्टू केलेला आहे.
बर.
आमच्या शाळेसाठी आता कंपाऊंड वॉलची त्यानं मान्यता दिलेली आहे.
नमस्कार मंडळी, विधानसभेचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या कुरुंदा सर्कलमध्ये पारडी खुर्द अ, गावाकडे जाणाऱ्या चौकामध्ये. या चौका या परिसरातील या भागातील नागरिकांचे प्रश्न सुटलेत काय काय असतील या भागातील नागरिकांचे प्रश्न, भविष्यामध्ये येणारा आमदार त्यापुढे काय समस्या असतील, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलो आहोत. आम्ही आलो आहोत या भागातील नागरिकाकडे. जवळपास वीस तारखेला मतदान आहे. नागरिकांचा कौल काय असेल जाणार आहोत आम्ही या नागरिकाकडे. अण्णा, अ, गाव कोणतं तुमचं?
कोठारी.
आणि भविष्यामध्ये चांगलं काम करणारा म्हणून उमेदवार कोण असा तुम्ही आशिकचा किरण म्हणून बघताय?
राजू भाई.
अच्छा, गावामध्ये
काय कोठारी गटू झाले ते त्या मारुतीपाशी आमच्या बुद्ध मंदिरापाशी ते गटू झालाच नाही.
बर.
काय त्या मग हो निवडून सगळं काढ येतील
बर. मग आता मग आत- आता कोण उमेदवार असा योग्य राहील की जे विकासाची कामं करेल?
ते दांडेगावकर साहेब राहतील.
अच्छा, दांडेगावकर साहेब हा उमेदवार योग्य राहील जे की विकासाची कामं करतील. तुम्ही काय सांगणार?
कसं आहे सर, कामं गावात झाली तर मात्र ते विरोधी पक्षाचे झाले तर विरोधी केला गावामध्ये.
अच्छा. हम्म.
ते मारुतीपाशी गटू झाली तर मारुतीपाशी जे शासनानं निधी दिला होता मारुती परिसरामध्ये ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये, तर तिथं परिसरामध्ये झालेला नाही गटू, ते बाजूला घेतला आणि ते शासनानं दिलेल्या जे नियमित जागा होती तिथं गटूचं काम केलेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. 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 हम्म. अच्छा.
कामामध्ये आता कसं आहे की बरेच वेळेस असं आहे की दांडेगावकर साहेब बी आमच्या इकडं पहिले दहा वर्ष राहिलेले आहेत, राजूभाई बी राहिलेले आहेत या पाच वर्षात. तर आम्हाला थोडं असं वाटते की बा काहीतरी बी का वसमत तालुक्यामधून आमच्यासाठी काहीतरी राजूभाई काम करतील, हे माझा निर्णय आहे.
हम्म. हम्म. असता?
बोल ना दवाखान्यात
शेती
शेती करता? शेतीमालाला योग्य भाव मिळतो का आता?
नाही.
बर, कोण उमेदवार योग्य वाटतंय?
संतोष बांगर नाही तर डायरेक्ट.
मनाला आहे तर ते करू, त्याच्यात काय सर.
काय म्हणते कळमनुरी तालुका मतदारसंघ?
आमच्या इथं कळमनुरी मतदारसंघामध्ये टारफे साहेबाची हवा भरपूर आहे.
सध्या टारफे साहेबांची हवा आहे.
हो.
संतोष बांगरच्या विकास कामावर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, संतोष बांगर साहेबांनी विकास कोणताही केलाच नाही ना.
अच्छा.
हा ना, आम्ही स्वतः मी शेतकरी आहे, तर शेतकरी शेतीला शेतीमालाला भाव नाही.
हम्म. हम्म, हम्म,
आज सोयाबीन काय भाव चाललाय, आज अं, म्हणजे सोयाबीनला भाव नाही, त्यामुळं शेतकरी आम्ही या या सरकारवर नाराज आहे.
हम्म, हम्म. असं या समोर गेला. अच्छा.
हां, त्यामुळं आम्ही हे अं, आज बदल हवा असं आम्हाला वाटतं.
एकंदरीत कळमनुरीमध्ये अ, संतोष टारफे जवळपास महाविकास आघाडीची हवा आहे आणि मागच्या पाच वर्षामध्ये संतोष बांगर यांनी केलेल्या कामावर कळमनुरी येथील जनता नाराज आहे.
तुम्ही शेतीमालाला योग्य भाव मिळतो का?
भरपूर माल.
बरं बरं. कोण आहे उमेदवार आता तुमच्या मनामध्ये वीस तारखेला वाटतं की जे भविष्यात तुमचे शेतीमालाला योग्य भाव देईल?
सांगून टाका हे डायरेक्ट.
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेला मतदान करणार. चार उमेदवारापैकी तुम्हाला
उमेदवार तर आम्हाला योग्य वाटतात.
हम्म.
या वसमत तालुक्यामध्ये असेल, प्रत्येक ग्राउंड लेवलला सुद्धा पाहण्यात आमच्या एम एस सी बी असेल, कारखान्याचा प्रश्न असेल, प्रत्येक साहेबांनी असं उपलब्ध केलेले आहेत शेतकऱ्याच्या हितासाठी दांडेगावकर साहेबांनी, महाविकास आघाडीचे हम्म.
हम्म. हम्म. कोणत्या साहेबांनी? हम्म, हम्म, हम्म. हम्म,
उमेदवार दांडेगावकर साहेब चांगले आहेत, काही त्याच्यात दुमत नाही.
हम्म.
या की टाका या की कोण
प्रत्येक आमच्याकडे कुरुंदा सर्कल असेल, या सर्कलमधून चार पाच हजारात लीड राहील दांडेगावकर साहेबाला.
हम्म. अच्छा, मला एक सांगा, तुमच्या भागामध्ये अं, विद्यमान आमदार यांनी अं, जवळपास एम I D सीचा प्रकल्प आणला म्हणतो, जवळपास दहा हजार अं, तरुणांना रोजगार मिळाला, असे काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
एम I D C आली ना, फक्त मोबाईल व्हॉट्सअप चालली, नारळ फोडायचं काम केलं.
हम्म. हम्म.
एम I D C तुम्ही दाखवून द्या ना कामाच्या माध्यमातून.
हम्म.
आज दांडेगावकर साहेबाचे दोन कारखाने असतील, बरेच कोणती बी सुतगिरणी असेल, हे एम I C बीचे असेल, प्रत्येक कामं झालेली आहेत.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
आज कारखाने चालवायची, आता टोकाई कारखाना असेल, हे बरेच जणांना मॅनेज होऊन टोकाई कारखाना बंद पडला, पण दांडेगावकर साहेबाच्या दोन्ही बी कारखाने सुखरूप चालू आहे चालू आहेत, म्हणून हे आमचा शेतकरी आज सुखी आणि भाकर खाऊ शकते.
हम्म. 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 अच्छा, कसा असेल शेतीमालाला योग्य भाव मिळाला का मामा? आणि
अहो, शेतीमालाला भावच नाही की हो. शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो चार हजार रुपये सोयाबीन विकायले.
हम्म,
दीडशे रुपये किलो तेल झालं.
मागं पंधरा वर्षाखाली तेच भाव होता आणि आजही तेच भाव आहे.
हम्म. अच्छा,
आज शेतकऱ्याची परिस्थिती लई बिकट आहे.
तुमच्या भागामध्ये अं, तरुणाच्या हाताला काम मिळावं म्हणून एम I D C आलेली आहे, काय सांगता त्या संदर्भात?
हा. अहो, ती एम I D C नुसतं म्हणायला आहे हो, कुठे काय आली, कुठं आली, काय काहीच त्याचा फायदा नाही त्याचा.
लोक आलेली आहे, काहीच नाही त्याचं, काहीच हेच नाही ना.
एम I D सीचा काहीच फायदा नाही. दादा तुमच्याकडे येतो मी. तुम्ही कुठून आलात, कुठे चालला सांगा मला.
परळीला चाललो आम्ही.
पारडीला चालले. काय सांगाल तुम्ही पैकी तुम्हाला की भविष्यामध्ये शेतीमालाला भाव योग्य देतील?
तसं काय सांगता येत नाही, तसं काही सांगता येत नाही.
हा? उमेदवाराचं काही उमेदवाराचं तसं काही सांगता येत नाही. सध्या तरी अं, समाधानकारक या नागरिकातून प्रतिक्रिया येत नाही. आपल्यासोबत आणखी काही समोरच्या गावातील नागरिक आहेत, आपण समोरच्या गावातील काही बाबतीत भविष्यातला उमेदवार कोण योग्य असेल तुमचा?
आम्ही जरांगे जरांगे पाटीलमध्ये ते उमेदवार योग्य असेल.
जरांगे पाटलांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे तुमच्या, बरोबर आहे?
स्पष्ट मग ते उमेदवार राहील आमचा.
अच्छा, जरांगे पाटील म्हणतात पाडा, नेमकं कोणाला पाडायचंय?
हो, जे जरांगे पाटील ज्यांना पाडामध्ये त्यांना आम्ही पाडू.
जरांगे पाटलांनी नाव स्पष्ट केलं का?
स्पष्ट केलं नाही अजून नाव, मात्र स्पष्ट
जरांगे पाटलांना आणखी काही नाव स्पष्ट केलेलं नाही, परंतु जरांगे पाटील जे म्हणतील ती दिशा ही योग्य असेल.
ते आम्ही करू.
बरं, राजूभाई वगैरे
राजूभैया नवघरे हा उमेदवार योग्य राहील वाटते.
योग्य आहे, शंभर टक्के योग्य.
काय उल्लेखनीय कामगिरी राजूभैया नवघरे यांनी?
भरपूर कामं केले आहेत वसमत तालुक्यामध्ये, भरपूर त्याने कामं केली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
डोळ्याचे ऑपरेशन केले लोकांचे, जनतेच्या दुःखासुखात त्याने सहभागी राहिले आहेत.
हम्म. अच्छा
महिलांना पंढरपूर यात्रेला नेलं.
अच्छा
हा जे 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 समाज आहे त्याच्या समाजाला प्रत्येक तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्रामध्ये नेले त्यानं.
अच्छा
आमच्या गावामध्ये पूर्ण मंदिरासमोर गट्टू केलेला आहे.
बरं.
आमच्या शाळेसाठी आता कंपाऊंड वॉलची त्यानं मान्यता दिलेली आहे.
अच्छा,
कोठारी ते कोठारा बस बस स्टँडपर्यंत दोन किलोमीटर रस्त्याची मान्य मंजुरी केली केलेली आहे त्यांनी.
अच्छा.
पाच वर्ष त्यांचे भरपूर कामं चांगले आहेत. यावेळेस ते पहिल्यापेक्षा चार पटीने जास्त निवडून येतील.
राजूभाई नवघरे हे पहिल्यापेक्षा पाच पटीने निवडून येतील अशाही काही नागरिकांच्या.
बीजेपी. बीजेपी नवघरे.
बीजेपीचा उमेदवार कोण आहे इथे? बीजेपीचा उमेदवार नवघरे. बरं, ठीक आहे. काय बीजेपीला म्हणून मतदान करणार की नवघरेला म्हणून मतदान करणार?
बीजेपीला.
एकंदरीत बीजेपीला म्हणून मतदान करणार. बरं, दुसरा एक मुद्दा असा आहे की अं, मराठा समाज एक आरक्षणाच्या मुद्द्यावर जवळपास लढाई खेळत आज दीड वर्ष झालं, बरोबर आहे?
हो ना.
काय असतील मराठा समाजाची भूमिका?
मराठ्याचे काय आरक्षण भेटावं मराठ्याला.
अच्छा. जरांगे पाटलांनी पाडा म्हणून सांगितलेले आहे.
देवाभाऊन दिलं तर की आरक्षण दहा टक्के दिलं की दिले की आधी सोळा टक्के दिलं तर
हम्म. हां हां.
देवाभाऊ विकास की रस्ते फिस्ते हे हे कोण केले?
अच्छा. देवाभाऊन रस्ते विकासाची कामं दिली, बरोबर आहे. एकंदरीत मग तुम्ही अं, जे काही आंदोलन आहे कसं बघता या आंदोलनाकडे?
आंदोलनाकडे काय आहे?
देवाभाऊन विकास केला, आंदोलनाकडे कसं बघता तुम्ही?
देवाभाऊला बदनाम करण्याचं काम आहे हे.
अच्छा.
आरक्षण देवाभाऊशी कोणी देत नाही. महाविकास आघाडीवाले तरी कुठं म्हणाले आरक्षण देतो म्हणून?
अच्छा.
म्हणाले मिटिंगला गेले नाही की
नाही. नाही.
ही आम्हाला आमच्या मराठ्याच्या डोळ्यावर चादर चढवायचं काम केलंय पवार बापून आपल्या.
हम्म. आता बरेचसे काही म्हणतात की जरांगे पाटील म्हणतात तो आदेश आम्हाला मान्य.
हो ना, ज्याचे त्याचे कार्य.
मराठा समाजाला काय आव्हान करणार तुम्ही? मराठा समाजाला काय असेल तो?
भूलथापाला बळी पडू नका, मराठा समाज पडू नये, विचार कराव कुठं काय दाल शिजायली काय नाही.
अच्छा. अच्छा.
जरांगे पाटलांना माणसं उभे करायला केली असली तर आम्ही बीजेपीचे असून सोडून देऊ लागलो.
अच्छा.
हो.
एकंदरीत अं, एकंदरीत ही दिशाभूल वाटते आणि अं, जरांगे पाटलांनी जर माणसं उभे केले असते तर आम्ही बीजेपी सोडून जरांगे पाटलाच्या उमेदवाराला मतदान करणार होतो असंही काही.
आमचा नेता चांगला, आमचा नेता मोठा, परंतु तसं काही नाही. आपण आपला स्थानिक लेवलवर, आपल्या ग्राउंड लेवलवर विचार करा. आपल्या सोयाबीनला काय भाव आहे, आपल्या शेतीमालाला काय योग्य भाव लागायला, हा विचार करा तुम्ही. तुम्ही डायरेक्ट म्हणाले <clears throat> याला पाडा, याला तोडा, याला मतदान करू नका, आम्ही मागं राहतो, असा काही एक विषय नाही.
हम्म.
<clears throat> पाटलांनी जे आदेश दिलाय तो आम्हाला सर्वपणे मान्य आहे आणि आम आम्ही तेच करणार.
हम्म. अच्छा.
हं. भले बी काही बी हो, आम्हाला सर्वोपरी पाटील हेच आहे.
हम्म.
प्रकल्प आहे पण बंद आहे, धूळ चढली त्याच्यावर.
बर.
कोणता प्रकल्प चालू आहे सांगा?
हम्म. प्रकल्पाचं काम चालू झालं का?
नाही.
बरं, मग आता भविष्यामध्ये कोण उमेदवार असेल तुम्हाला योग्य वाटतो?
पाटलांना आदेश दिलाय.
हम्म.
की सुपडा साफ करा.
अच्छा.
ज्याच्या ज्याच्या हिशोबाने आता मतदान करतील. आता निकाल लागल्यावरती कळलं समजायला.
जरांगे पाटलांनी आदेश दिलेला आहे, सुपडा साफ करा.
आम्हाला तर नवघरे युतीचं आहे म्हणून.
अच्छा, अच्छा, नाही युतीचा आहे म्हणून तुम्हाला योग्य वाटतोय उमेदवार की अ, विकास कामं झाली म्हणून?
विकास कामं काहीही झाले नाही.
हम्म. परंतु तुम्ही मत कोण्या मुद्द्यावर करणार?
युती म्हणून.
अच्छा, युतीच्या मुद्द्यावर आमदार नवघरे.
सध्या सर उमेदवारीचं बी फिक्स नाही, निवडून कोण येईल असे सर्व जनतेच्या हातात गेलेलं आहे बॉल. काय होईल हे निश्चित काही सांगता येत नाही. जरांगे फॅक्टरी चालते की नाही चालते, बहुतेक वसमत फा तालुक्याला जरांगे फॅक्टरी चालणार.
काय जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे पाडा?
नाही, पाडा म्हणून सांगितले.
कोणाला पाडायचे आणि कोणाला आणायचे?
नाही, त्याचं म्हणणं ज्या आरक्षणाला ज्यांना विरोध केला त्यांना बिंदास पाडा.
अच्छा, कोणा विरोध केला वाटते?
हो. नाही, विरोध बरेच जणांनी केला सर.
अच्छा, बर.
हो. आता वसमत तालुक्याला आमच्या भैयासाहेबांनी थोडं मदत केली आहे, त्याच्यामुळे आमचा समाज थोडं मदत करील त्यांना.
हं, हं. अच्छा, भैया साहेबांना मदत करेल.
हो.
अच्छा, ठीक आहे.
पैकी अजित मगर एक नाही तर तारफे.
संतोष बांगरनं कसं काय काय विकास केला का?
नाही नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म.
संतोष बांगर नाही काय केलं.
नाही केला.
हां.
मग यावेळेस संतोष बांगरवर नाराजी आहे.
नाराज आहे.
बर, यावेळेस कोणाला मग?
त्यावेळेस आता शे मगर, अजित मगर नाही तर तारफे.
अच्छा, एकंदरीत अजित मगर नाही तर संतोष टारफे या दोघांमध्ये लढत होईल.
वसमत तालुक्याचे दांडेगावकर साहेब यांना मतदान करायला पाहिजे सर्वसामान्य.
जे की दांडेगावकर साहेबांनी केलं.
कारखाने आणले त्यांना, बरंच काही कार्यक्रम केलेले आहेत. इथं पाणी आणण्याचं काम केलेलं आहे इथं आमच्या गावामध्ये.
हम्म, हम्म.
आमच्या गावातून गेले, आता परत आमच्या गावामध्ये पाणी आणणार आहे. तिथून आमच्या गावातून दोन किलोमीटर पाणी अंतरावरून गेलेलं आहे.
हम्म.
आणि परत आमच्या गावाला सुद्धा आश्वासन दिलं आहे की पाणी आणतो म्हणून त्यांनी केलांचं.
अच्छा, एकंदरीत आपल्या भागातून दांडेगावकर साहेबांना मतदान केले.
आमच्या गावातून जवळपास चारशे ते साडेचारशे मतदान होईल असे एक आमची अपेक्षा आहे.
अच्छा, ठीक आहे. म्हणून आपण कोणाला पसंती देणार?
आम्ही घड्याळला करणार आहोत मतदान, नोकरी साहेबाला.
नवघरे साहेबांना.
हो.
काय म्हणते मागच्या पाच वर्षातला विकास, पाच वर्षातला विकास?
काय म्हणणार आहे मग, आपला पसंत माणूस आहे ना.
माणूस पसंत आहे की विकास?
कामं केलेली आहेत ना.
माणसाने कामं चांगले केले. तुम्ही काय सांगता?
हो, नवघरेचा विकास आहे, भरपूर कामं केली पारडीचे आम्ही.
हम्म. कुठले तुम्ही? पारडीचे. नवघरेंनी विकास झाला का?
विकास गावचा झालेला आहे, पण ते रस्ते हे ते सर्व झालेले आहेत आणि आम्हाला नवघरेला मतदान करायचे.
हा, इस- रस्त्याचा विकास झाला, आम्हाला नवघरेला मतदान करायचं.
माळेगाव तालुका कळमनूर येथून मी आलेलो आहो.
<clears throat> Malegaon, तिघही माळेगाव तालुका कळमनुरी इथलेच आहेत का?
हो. हो.
काय संतोष बांगरनी जे कामं केली मतदारसंघामध्ये, काय वाटतं त्या संदर्भात?
त्यांचे कामं ग्राउंड लेवलला ठीक आहेत, हा, पण मोठे काही काम झाले नाही.
हं. हं.
ते लेकराचे कॉलेजचे शिक्षण आहे वगैरे आहे, असं मोठं विद्यापीठ वगैरे, काही कारखाने वगैरे, काही एम I D सीचे काही कारखाने वगैरे काम केले नाहीत.
अच्छा.
बाकी ग्राउंड लेवलला त्यांचे कामं ठीक आहेत.
अच्छा, कोण असा?
लढीत उमेदवार काय आहे जे
कोण वाटतो योग्य उमेदवार?
आत-
सरकार को- कोणतं सरकार सध्या योग्य वाटतंय? स्थानिक अं, उमेदवार योग्य कोण?
स्थानिक योग्य उमेदवार जर आम्हाला जे पाहिलं, जे सोयाबीनला भाव आमच्या आत्ता चार हजार एक्केचाळीसशे रुपये आहे, ते आमच्या ठाकरे सरकारमध्ये सात हजार रुपये भाव होता, अशी सरकार आम्हाला पाहिजे.
हं. बर. हं. हं. अच्छा, ठाकरे सरकारनं सोयाबीनला भाव योग्य दिला होता म्हणून ठाकरे सरकार आम्हाला पाहिजे. कळमनुरी.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.